ईडीमुळे मोठा राजकीय भूकंप. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली. सोरेन यांना ईडीने ताब्यात घेतलंय. ईडीकडून अटक होताच त्यांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे सुपूर्द केला. महत्वाची बाब म्हणजे यावेळी नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या, कारण ईडीने सोरेन यांना ताब्यात घेतल्यानंतर ते ईडीच्या पथकासोबतच राज्यपालांकडे गेले आणि ईडीच्या अधिकाऱ्यांसमोर त्यांनी आपला राजीनामा राज्यपालांकडे दिला. तर राज्यपालांकडूनही तात्काळ तो राजीनामा मंजूर करण्यात आला. सोरेन यांच्या राजीनाम्यानंतर आता चंपई सोरेन हे मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. देशात अनेक राज्यांमध्ये विविध कारणांमुळे राजकीय भूकंप झालेत, परंतु झारखंडमध्ये ईडीमुळे मोठा राजकीय भूकंप झाला. गेल्या काही तासांमध्ये झारखंडच्या राजकारणात मोठी खळबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते. सोरेन यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे चंपई सोरेन यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. चंपई सोरेन यांनी राज्यपालांची भेट घेत त्रेचाळीस आमदारांचं समर्थन असल्याचा दावा राज्यपालांसमोर केला. तर यावेळी झारखंड काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चा यांचे सर्व आमदार हे राजभवनात उपस्थित असल्याचं सांगण्यात.